टोमॅटो वगैरे.
टोमॅटोचं किंवा वांग्यावर मिरचीचं किंवा बटाट्यावर टमाटे सुद्धा ग्राफ्टिंग करू शकतो.
ओके ओके
केलं कट होतं आणि ते जी क्लिप असती त्याच्यात हे लावले जोडले जातात.
हां. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशी एक मशीन पाहणार आहोत जिचा उपयोग करून आपण दोन रोपांचं कलम फक्त दहा सेकंदामध्ये करू शकतो. मित्रांनो, या मशीनबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर ही मशीन काम कशा प्रकारे करते आणि दोन रोपांचं कलम दहा सेकंदामध्ये कशा प्रकारे होतं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. हां, पाहू शकाल ही ग्राफ्टिंग प्रो मशीन आहे. सर, हे कोणतं मशीन आहे?
हे ग्राफ्टिंगचं मशीन आहे सर.
ओके,
याच्यावर आपण वांग्याच्या रूटस्टॉकवरती
टोमॅटो वगैरे.
टोमॅटोचं किंवा वांग्यावर मिरचीचं किंवा बटाट्यावर टमाटे सुद्धा ग्राफ्टिंग करू शकतो.
ओके, एक डेमो करून दाखवतो आपल्याला.
नक्कीच.
डेमो करतात ते. ग्राफ्टिंगचं मशीन आहे जे की आता सध्या मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे.
आता पहिले आपण रूटस्टॉक, आता आपल्याकडे वा ब्रिंजलचं अवेलेबल नाही, त्याच्यामुळे आपण टमाट्याचेच दोन्ही वापरू.
ओके,
आता आपलं जे रूटस्टॉक आहे आपण ते इथे ठेवायचं आणि या साईडला सायन दोन्ही ॲट the same time ठेवायचे.
हां, okay,
याच्यामध्ये फॉर्टी फाय डिग्री अँगलवरती ब्लेड आहे दोन्ही साईडला, जे की याला प्रिसाइसली फॉर्टी फाय डिग्रीला कट करतं.
हां,
याच्यात एक पेडिस्टल येतं, जसं आपण टॅप केलं कट होतं आणि ते जी क्लिप असती त्याच्यात हे लावले जोडले जातात.
ओके, हां. साधारणतः या मशीनची प्राइस काय पडते?
सर, ही मशीन दोन लाख पन्नास हजार रुपयाला जाते फक्त.
अडीच लाख रुपयाला.
हा नर्सरी आयटम आहे सर.
ओके
ग्राफ्टिंग केल्यानंतर आपल्याला ही कुंडी नियंत्रित वातावरणात ठेवायला लागते.
ओके. आणि आपलं ऑफिस कुठे आहे?
आपलं ऑफिस सर मुंबईमध्ये आहे, पण जर की आपल्याला मशीन हवं असेल तर आपण या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतो.
हां, ओके. काय नंबर आहे? पंच्याहत्तर झिरो सहा बारा तीस पंचवीस. ओके सर, ठीक.
Thank you.
ग्राफ्टिंगचं मशीन होतं बघा, पाहू शकाल.